रिपब्लिकन चळवळीतील रिपब्लिकन पक्षाच्या गटातील सर्व नेते आणि बौद्ध समाजाच्या सर्व नेत्यांची बैठक तसेच धार्मिक संघटनांच्या नेत्यांची बैठकी गेल्या 4-5 वेळा झालेल्या आहेत. देशभर जे प्रकरण गाजते महाबोधी महाविहार बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये गेले वर्षभर ठिकठिकाणी आंदोलन चालू आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या नेत्यांच्या वतीने आणि अनेक नेत्यांच्या वतीने, माननीय बौद्ध भिक्खूंच्या वतीने सुद्धा, सर्व धार्मिक संघटनांच्या वतीने सुद्धा गेले वर्षभर आंदोलन चालू आहे. सगळ्या नेत्यांनी आमच्या, मी नावं घेत नाही, सगळ्यांनी मनापासून प्रयत्न केले आहे. पण गेले एक महिन्यापासून केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेबांनी एक प्रयत्न केलेला आहे गेले एक महिनाभर की महाराष्ट्रातील जे सगळे गटतट आहेत रिपब्लिकन चळवळीचे, सर्व धार्मिक संघटना, सर्व सामाजिक संघटना, या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या मुंबई शहरामध्ये बौद्धांचं एक मोठं आंदोलन उभं राहिलं पाहिजे, त्यासाठी आठवले साहेबांनी मनापासून प्रयत्न केलेले आहेत. गेले 4-5 वेळा ह्या बैठका एकत्रित सगळ्या नेत्यांच्या उपस्थित झालेल्या आहेत. याच्या अगोदर मी स्वतःही पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद या ठिकाणी आपल्या समोर घेतली होती. आठवले साहेबांनी सुद्धा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये गरवारे क्लबला पत्रकार परिषद घेतलेली आहे. आज सुद्धा या ठिकाणी आठवले साहेब स्वतः उपस्थित राहून या सगळ्या नेत्यांच्या समवेत पत्रकार परिषद घेणार होते, परंतु गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे जे आसमानी संकट कोसळलेलं आहे, साहजिकच केंद्रातले मंत्री असल्यामुळे आणि या सगळ्या घडामोडीमध्ये ते जबाबदार आपले या सगळ्या जनतेला बांधील असल्यामुळं ते महाराष्ट्राच्या 3 दिवसाच्या या ओल्या दुष्काळाच्या याच्यामध्ये संपर्कामध्ये आहेत. अनेक ठिकाणी पावसा या सगळ्या अतिवृष्टीच्या पाणीसाठी ते मुंबईच्या बाहेर असल्यामुळं आज ते या ठिकाणी आलेले नाही. मी त्यांच्या वतीने सुद्धा आपल्या मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी पत्रकार परिषदेला आम्ही सगळे अनेक विविध गटातटाचे नेते आहोत, तरी परंतु या ठिकाणी आमच्या सगळ्या सिनियर आणि वयोवृद्ध नेते नानासाहेब इंदेसे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय महासचिव अविनाशजी म्हातेकर, त्याचबरोबर तानसेनभाई नलावडे, आम्ही जसं मी सांगितलं की काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, हे सगळ्या बौद्ध नेत्यांना आठवले साहेबांनी निमंत्रित केलेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे हे सुद्धा या पत्रकार परिषदेला आहेत. आनंद खरात हे या पत्रकार परिषदेला आहेत ते गवई गटाचे म्हणजे अध्यक्ष मुंबईचे रवी गरुडे आहेत, त्याचबरोबर सुरेश माने हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सुधीर निर्भवणे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, मिलिंद सुर्वे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीने आपण पत्रकारांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि पत्रकार परिषदेला हा विषय आम्ही जो सांगितलेला आहे, हे जे आंदोलन आहे बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, हे अत्यंत उग्र स्वरूप संपूर्ण देशभर चालू आहे. महाराष्ट्रामध्ये गेले एक वर्षभर सुरू आहे. हे मुंबईमध्ये त्याचा एक मोठं मोठं आंदोलन उभं राहावं यासाठी हे सगळे नेते मंडळी एकत्र आलेले आहे.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महाविहार मुक्ती आंदोलन हे खरं तर इंग्रजी कालखंडात सुरू झालं. श्रीलंकेतील महान बौद्ध भिक्खू भंते अनागारिक धम्मपाल यांनी पहिल्यांदा त्याच्यासाठी आंदोलन केलं. काही इंग्रजांचं म्हणणं होतं की हे बौद्धांच्या ताब्यात असायला हवं, परंतु स्वातंत्र्याच्या अगोदर 1949चा कायदा बिहार विधानसभेने केला आणि त्या कायद्यानुसार व्यवस्थापनामध्ये 4 हिंदू, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर अशा 9 सदस्यीय व्यवस्थापन समितीचं गठन केलं.
कॉल करतो थोडा वेळाने.
परंतु त्यामध्ये कायम वर्चस्व आहे. कलेक्टर हे हिंदू असल्यानं हिंदूचाच असतो आणि त्यामुळं भारतीय राज्यघटनेनं सर्व धर्मियांना घटनात्मक अधिकारानुसार आपापल्या धार्मिक संस्थांचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार दिला. प्रथम बौद्धांना बोधगया महाबोधी विहार त्यांच्या व्यवस्थापनाकडे हवं अशा विषयाला धरून हा 14 ऑक्टोबरचा मुंबईतील सर्व बौद्ध समाजाचे राजकीय पक्ष, संघटना, नेते सर्व यांचा हा एक महामोर्चा मुंबईमध्ये आहे.
बौद्ध समाज विविध पक्ष आणि राजकीय गटातटांमध्ये विभागला गेलेला आहे, युनियनमध्ये विभागला गेलेला आहे. त्यामुळे ब्रिटिश जो ऍक्ट आहे त्याला आतापर्यंत विरोध झालेला नाही असं वाटतं का?
नाही, याच्यापूर्वी अनेक लोकांनी विरोध केलेला आहे. त्याच्यासाठी काही लोक न्यायालयामध्ये गेलेले आहेत. भंते सुरई ससाई सारखे नागपूरमधील नामांकित बौद्ध भंते यांनी 2012 मध्येच सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे, ती सध्या चालू आहे. त्यामुळं या विषयाला भारतातील तमाम बौद्ध समाज बांधव पक्ष संघटना विसरून एकसंघ होऊन या विषयासाठी मैदानात उतरतील. बिहार सरकार आणि केंद्र सरकार यांच्यावरती दबाव निर्माण करून हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना भाग पाडावे यासाठी मोर्चाचं नियोजन.
कायदेशीर बाबी बघितल्या तर काही पिटिशन हायकोर्टामध्ये, काही पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, काही पिटिशन फेटाळले गेलेले आहेत. काय सांगाल कसं?
नाही, जे फेटाळले गेलेले आहेत ते अलीकडचे पिटिशन आहेत आणि ते चुकीच्या मार्गाने दाखल केलेले होते. जे योग्य मार्गाने दाखल केलेलं पिटिशन ते 2012 पासून आहे. मात्र 2012 ते अलीकडेपर्यंत सुप्रीम कोर्टात त्याची सुनवाई झाली नाही. परंतु आता गेल्या एक महिन्यामध्ये त्याची तारीख होती. सुप्रीम कोर्टानं पण ते एक्सपिडाईट करावं, पण सरकारनं त्याच्यावरती निर्णय घ्यावा जेणेकरून हा प्रश्न सुटेल.
सर, राम जन्मभूमीचा मुद्दा वर्षानुवर्ष राहिला, समाजांमध्ये तेढ निर्माण होती, ती कडूपणा नंतर सुप्रीम कोर्टाने दूर केली. हा तिढा किती वर्ष चालेल किंवा किती महिन्यांपर्यंत चालेल काय?
नाही, मी म्हटलं की हा विषय जुना आहे, प्रश्न जुना आहे, इंग्रजी कालखंडापासूनचा हा प्रश्न आहे. पण सरकारनं ठरवलं तर ते पटकन त्याच्यावरती निर्णय करू शकतात. बिहार सरकारचा कायदा आहे, बिहार सरकारमध्ये निवडणुका आहे, निवडणुकीनंतर नवीन सरकार येईल किंवा वर्तमान सरकार, यांना जर बिहार हे बौद्धांचंच बिहार आहे असं म्हणून ते बिहारची प्रसिद्धी करतात, तर बिहारचा प्रश्न सोडवायला, बौद्ध बिहाराचा प्रश्न सोडवायला त्यांना प्रॉब्लेम काय आहे हा आमचा त्यांना प्रश्न आहे.
येणाऱ्या काळामध्ये बहुतेक ठिकाणी महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी निवडणुका लागणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर राजकीय विविध बौद्ध नेते पक्ष एकत्र झालेत असं वाटतं का, किंवा अशी चर्चा आहे?
नाही, मला वाटतं या 14च्या मोर्चामध्ये किंवा सगळे एकत्रित होण्यामध्ये निवडणुका वगैरे हा विषय काही महत्त्वाचा नाही. एकमेव विषय आहे आणि तो विषय म्हणजे की बोधगया येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे जे देशभर सुरू आहे त्याला पाठिंबा झाला पाहिजे आणि बिहार सरकार असो केंद्र सरकार असो त्यांनी हा प्रश्न सोडवला पाहिजे, यासाठी हा मोर्चा आहे.
सर, हा आंदोलनाचा मुक्ती लढा प्रदीर्घ चालू आहे, प्रदीर्घ वर्ष चालू आहे. हा लढा आंदोलनाच्या मार्गातून सुटेल की कोर्टाच्या माध्यमातून सुटेल की विधिमंडळाच्या माध्यमातून सुटेल असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे की सर्व मार्ग अनुसरावे लागतात. विधिमंडळानं निर्णय करावा म्हणून सरकारवर दबाव असावा लागतो आणि त्यामुळं जनआंदोलन हा लोकशाही प्रक्रियेतील एक महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळं 12चा मोर्चा आहे. दुसरा भाग असा आहे की न्यायालयात जरी विषय असला तरी न्यायालयामध्ये राम मंदिराचा पण विषय होताच, अनेक वर्ष पडून होता, पण शेवटी सरकारची भूमिका महत्त्वाची असते आणि म्हणून या तिन्ही स्तरावरून कुठलाही प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे.
धन्यवाद. महाबोधीचा लढा सुरू आहे. या लढ्याला वेगवेगळे पैलू आहेत, कोर्टामधून, आंदोलनाच्या माध्यमातून, बिहार सरकारच्या विधानमंडळातून, पण हा लढा अद्याप यशस्वी होत नाही. आता जो आंबेडकरी समाज एकवटला आहे या लढ्यासाठी, तर तुम्हाला काय वाटतं की हा लढा इथे थांबेल, यश मिळेल का?
आपण पाहिलं, काही काळापूर्वी या देशामध्ये राम मंदिर उभं राहिलं. आपण सर्वांना अवगत आहोत आपण की राम मंदिर उभं राहत असताना न्यायालयीन लढा पण सुरू होता. न्यायालयीन लढा सुरू असताना देखील हिंदू समाज रस्त्यावरती उतरून प्रामुख्याने ॲग्रेसिव्हली त्या गोष्टीची मागणी करत होता. म्हणून मला असं वाटतं की न्यायालयीन लढा सुरू आहे, पण सर्व समाजातील मंडळींनी एकत्रित येऊन ही मागणी केली पाहिजे. त्याचा प्रयास आता सुरू झालेला आहे. दुसरं असं आहे, प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे उपासक आहेत, विविध पक्ष संघटनेमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्याकडे पण हे कळावं म्हणून विनंती करतो. हे सर्व होत असताना 1956 साली आम्ही बौद्ध झालो. आम्हाला बाबासाहेबांनी बौद्ध दाखवला. 56च्या अगोदर तर आम्ही हिंदू महार होतो. 56च्या अगोदर आम्ही हिंदू महार असताना आम्हाला बुद्ध माहीत नव्हतं, आम्हाला बाबासाहेबांनी बुद्ध दाखवला. पण त्याच्या अगोदर आपण जे प्रश्न विचारला मला, एवढे वर्ष जो लढा चाललेला आहे, याचा अर्थ हा की महाबोधी महाविहार कुणीतरी आज त्याला सांभाळून ठेवलेला आहे ना. तर जर आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत तर त्यांचं पण मान सन्मान साधुवाद, त्यांचा आभार आपल्याला व्यक्त केला पाहिजे. आणि हे होत असताना 75 वर्ष झाले आहेत संविधानाला. हे होत असताना 75 वर्षामध्ये या देशाच्या स्वातंत्र्याला झालेले आहेत. मला असं वाटतं ही वेळ आता योग्य आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. तसंच आज आमच्यासाठी फार आनंदाचा दिवस आहे, कारण 2-3 दिवसाच्या अगोदर भगवान गौतम बुद्धाच्या ज्या अस्थी होत्या त्या अस्थीचा लिलाव होणार होता. त्या अस्थीचा लिलाव होऊ देता कामा नाही आणि भारत सरकारने, केंद्र सरकारने पुढाकार घेतला आणि त्या अस्थिया त्या आपल्या देशामध्ये आपण घेऊन आलो. आणि म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की जे जे लोक या बौद्ध समाजासाठी प्रचार प्रसारासाठी मदत करेल, कोणतेही राज्य असो, कोणतेही सरकार असो, आम्ही त्याचं कौतुक करू, त्याचं अभिनंदन करू. आणि हा लढा 14 ऑक्टोबरला हा सर्व विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हा लढा पंचशील ध्वजाखाली आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
भाऊ, या लढ्याच्या माध्यमातून अनेक संस्था, संघटनाच नव्हे तर अनेक राजकीय पक्ष एकवटले आहेत. तर मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये चर्चा अशी रंगलेली आहे की येणाऱ्या निवडणुकीचा वर डोळा ठेवून आंबेडकरी पक्ष पुन्हा एकदा हा बोधगयाचा इश्यू उचलून एकत्रीकरण करून लोकांमध्ये आपली इमेज निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
बघा, निवडणूक आली म्हणून काय हा विषय आम्ही काही सर्व घेत नाही.
तुम्ही पाहिलं असेल, 17 वर्षाचा संघर्ष मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा त्या विद्यापीठाला नाव देण्यासाठी. तो 17 वर्षाचा संघर्ष का झाला? कारण जो तो आपापल्या पद्धतीने ते आंदोलन करत होता, म्हणून आम्हाला 17 वर्ष लागली. आता येणाऱ्या काळामध्ये असं होतं कामा नाही, बेकीमुळे प्रश्न सुटत नाहीत, आपण एकत्रित राहिलं पाहिजे. या भावनेतून सर्व एकत्रित येऊन महाबोधी महाविहाराचा लढा आम्ही उभा करत आहोत. तो लढा उभा करत असताना येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक आम्ही आता एकत्रित आहोत ना, विविध प्रश्न आहेत आमचे, तो पुढचा आम्ही आता ठरवू. परंतु महानगरपालिका समोर आहे, इलेक्शन समोर आहे, त्या अनुषंगाने आम्ही सर्व एकत्रित येतोय. असं जर काही लोक आता तो प्रचार करत आहेत, मी ऐकलंय की अभी इलेक्शन आ रहा है, ये सब लोग साथ में आए, तर असं काही नाही. बाबासाहेबांनी आम्हाला तो धम्म दिलेला आहे, आम्हाला आमच्यावरती खूप उपकार केले आहेत तो धम्म देऊन, म्हणून त्या धम्माच्या अनुषंगाने महाबोधी व महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं या अनुषंगाने जी काही विनंती आहे, जो की मागणी आहे, त्या मागणीला सरून या सर्व घडामोडी होत आहेत.
भाऊ, महाबोधी विहार हे बिहार राज्यात आहे आणि ही आंदोलनं होत आहेत जी आपली ती महाराष्ट्रात होत आहेत, त्याचा परिणाम बिहार सरकारवर किती होईल?
तुमचा प्रश्न रास्त आहे की आमच्या इथे कोणत्याही आंदोलनामुळे बिहार सरकारवरती त्याचा काही परिणाम होणार नाही. आम्ही हे देखील मान्य करतो की महाराष्ट्रामध्ये ज्या संख्येने बौद्ध समाज राहतो तेवढ्या 2-3% देखील बौद्ध समाज तुम्हाला बिहारमध्ये सापडणार नाही. पण तो बिहारचा, देशाचा, भारताचा प्रश्न नाही आहे. महाबोधी महाविहार हे जे आहे हे जागतिक धरोहर झालेलं आहे आणि म्हणून या देशामध्ये ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये जे जे धम्म पंथ आहेत, जे सर्व आहे, तर मग आम्हालाही हा बौद्ध बांधवांना आम्हाला मिळावं अशी आमची ही मागणी आहे. आणि आम्हाला असं खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की लवकरच आमच्या सर्व देशातील आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे काही आता मोर्चे निदर्शनं होत आहेत त्या सर्वांना स्मरून लवकरच या संदर्भात केंद्र सरकार देखील, महाराष्ट्र सरकार देखील पुढाकार घेऊन आमच्या बौद्ध बांधवांचा, आमच्या भावनेचा कदर केला जाईल. तुम्हाला आणखी एक सांगतो, तुम्ही पाहिलं असेल की हे पहिल्यांदा घडत आहे रिडर्सच्या नंतर की सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी येत आहे. तुम्हाला अजितदादाचा पक्ष सापडेल, तुम्हाला उबाट्यामधला पण पक्ष सापडेल, तुम्हाला काँग्रेस सापडेल, राष्ट्रवादी सापडेल, भाजपचेही सर्व लोक आहेत. बौद्ध समाज ज्या ज्या पक्षामध्ये ते सर्व आता एकत्रित यायला सुरुवात होत आहे. हा, तुम्ही आता बोलत असताना मला जो तुम्ही विचारला की आंबेडकर कुटुंबातलं अजून याच्यामध्ये कुणी आलं नाही. पण या आंदोलनाला आंबेडकर कुटुंबाचाही पाठिंबा आहे, भीमराव आंबेडकरांचाही पाठिंबा आहे. आनंदराज आंबेडकरने पण या संदर्भात एकदा मोर्चा काढला होता आणि मला अपेक्षा आहे, मला विश्वास आहे, आम्ही काही लोक जाऊन पुन्हा आम्ही त्यांना वेळेवर कळवत आहोत, पुन्हा पुन्हा जाऊन आम्ही त्यांना कळवणार आहोत, विनंती करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की आंबेडकर कुटुंबातला देखील भीमराव आंबेडकर असू द्या या आनंदराज आंबेडकर असू द्या, या मोर्चामध्ये समाजाच्या भावनासाठी, या महाबोधी महाविहाराच्या प्रश्नाला रेट्या देण्यासाठी अवश्य ते सामील होतील.
भाऊ, 2000 फेब्रुवारी 2025मध्ये सुप्रीम कोर्टाने या याचिकेबद्दल बोलण्यास थेट नकार दिला. तुमची याचिका बेदखल केली आहे आणि त्यांनी सांगितलं हा जो प्रकार, हा जो प्रश्न आहे तुमचा राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रशासनाशी संबंधित आहे, तुम्ही त्यासाठी पटना न्यायालयात जाल, तुम्ही पटना न्यायालयात त्यासाठी जाल का?
बघा, अनेक लोकांनी रिट पिटिशन फाईल केलेले आहे आता आणि आता हिअरिंग आहे. मला वाटतं पुन्हा आणखी आता याच महिन्यामध्ये एक तारीख पण आहे आणि अनेक वर्षापर्यंत हे पिटिशन गुलदस्त्यामध्ये होतं, कुणी काही करत नव्हतं. पण आता पुढे सुप्रीम कोर्टाने पण या विषयावरती हिअरिंग सुरू केलेलं आहे आणि त्यांनी आवाहन केलं की आणखी कुणाला जर काही म्हणायचं असेल तर ते येऊ शकतात. तर त्याच्यानंतर अनेकांनी म्हणजे भारतीय बौद्ध महासभेने देखील पुढाकार घेतलेला आहे, अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी बरेच जणांनी रिट पिटिशन आता सुप्रीम कोर्टात फाईल केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने हिअरिंग सुरू झालेली आहे.
139 वर्षाचा लढायचं आहे, आंदोलनाचं हे आहे, वर्ष झाली त्याला. आपल्याला वाटतं आपल्याला अजून किती वर्ष या महाबोधीसाठी मुक्तीसाठी आपल्याला लढा द्यावा लागेल?
आपली पिढी हे बोधगया महाविहार मुक्त करेल का?
निश्चित स्वरूपात तुमची माझी पिढी जी आहे हे निश्चित स्वरूपामध्ये महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळेल, हे तुम्हाला बघायला मिळेल. आणि पहिला पेढा माझ्या वतीने तुम्हा सर्व पत्रकारांना मी देतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.